तर कुर्डू गावचे अनेक पॅटर्न समोर येऊ लागलेले आहेत. कुर्डूमध्ये वाळू माफियांचं राज्य आहे का असा सवाल उपस्थित झालाय. माढ्यातील परिस्थिती ही बीडपेक्षा वेगळी आहे. माध्यमांनी माढ्यातील वाल्मिक कराड शोधावा, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी हा दावा केलाय, ही मागणी केली आहे.
विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी DPDCची पहिली बैठक झाली. त्यात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेबांनी स्पष्टपणाने कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना निर्देश दिले होते की कसल्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. आणि तशा ॲक्शन्सही त्यांनी दिले, निर्देश दिले आणि घेतले गेले. परंतु पुन्हा त्याला थंडावा आलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना विनंती राहील की जो कुर्डूतला 7-12 उतारा आहे सरकारी, तिथून आजपर्यंत करोडो रुपयाचा मुरुम चोरीला गेलेला आहे आणि अनेक मागासवर्गीय समाजाची लोक ही नोकरीनिमित्त, उदरनिर्वाहानिमित्त पुणे मुंबईत राहायला गेलेले आहेत. त्यांच्या शेतातून सुद्धा किती मुरुम गेलेला आहे ही सुद्धा तपासणं गरजेचं आहे.